नमस्कार मित्रांनो, आज मराठा मराठवाडा येथे होणारे आज भव्य दिव्य असे सामने चालू आहेत. आत्ता सेमी झाला. आज सेमी एकमध्ये पब्लिकचं काळीज म्हणतात त्याला, बाक्या पब्लिकनं पळाला असतो. एक नंबर केला आत्ता गाडीनं. वाटत नव्हतं की गाडी एक नंबर करेल, गाडीने एक नंबर केला. पब्लिकनं पळाला आज बकासुर. सोपं नव्हतं, कारण ते मैदान जे आहे ना ते असं चढ खूप असं प्लेन होतं, परत चढ होता, परत उतार, म्हणजे मैदान एवढं बरोबर नव्हतं. पण त्या मैदानात ते म्हणतात ना, एक देवांचा देव बकासुर, खरंच तो बकासूरच आहे. पब्लिकनं पळाला आणि दाखवून दिलं की तो अख्ख्या भारताचा, अख्ख्या जेवढ्या देशात ते चौदा देशामध्ये जे शर्यत बघतात ना ते बकासूरसाठीच बघतात. त्याने कळच दाख सांगितलंच त्यानं की पब्लिकनं पळतोच तो. असो, सेमी पास तर झालायच आपला बाक्या. आता फक्त एकच पाऊल पुढे आहे, एकच फायनल घे बाबा घे. लय इच्छा आहे तुझी, तुझ्याकडून लय इच्छा आहे. तू आज ट्रॅक्टर न्यावाच बास.